आज काय मार्गदर्शन केलंय
सर, आज अ, पदाधिकाऱ्यांचा मेळावा पार पडला, काय काय मुद्दे होते त्याच्यावर असं बोला.
तुम्हाला कल्पना आहे की महाराष्ट्रामध्ये आता लवकरच निवडणुका येऊ पाहत आहेत आणि लवकरच निवडणुका येऊ पाहत असल्या कारणाने काही महत्त्वाच्या सूचना या साहेबांनी आज आपल्या सर्वच पदाधिकाऱ्यांनी केलेल्या आहेत आणि त्या सूचनांमध्ये सगळं संघटना संघटनात्मक दृष्टिकोनातून काय करायला पाहिजे त्यासाठी ह्या सूचना होत्या. त्या त्यासाठी गटाध्यक्षांसाठी सूचना होत्या, बी एल ए नेमण्याबाबत सूचना होत्या, सोबतच विभागाध्यक्ष, शाखाध्यक्ष, उपविभागाध्यक्ष, महिला पुरुष यांना काही त्यांनी सूचना केलेल्या आहेत, जेणेकरून येणारी निवडणूक आपण उत्तम तयारीनिशी सामोरे जाऊ अशा प्रकारच्या सगळ्या सूचना होत्या. आणि त्या सूचना त्यांनी अत्यंत त्याला काय बोलतात कार्यकर्त्यांना हसत खेळत केलेल्या आहेत आणि कार्यकर्त्यांनी सुद्धा त्यांनी सांगितलं हात वर करून तुम्हाला या सूचना मान्य आहेत कारण की नाही तेही सांगा. त्याप्रमाणे सगळ्यांना त्या सूचना मान्य करून आता कामाला सगळे लागलेले आहेत.
साहेब, काही
मतदार याद्या
मध्यंतरी uddhav thackeray यांनी त्यांच्या पदाधिकारी मेळाव्यामध्ये सगळ्यांना विचारणा केलेली होती, येत्या काळामध्ये ही समीकरणं जुळू पाहतायत त्या दृष्टीनं, असं काही मनसे अध्यक्षांनी केलेलं आहे का? पदाधिकाऱ्यांना युती विशेषतः शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाबरोबर करण्याच्या संदर्भामध्ये काही विचारणा केलेली आहे का किंवा त्यांचा रोख काय हे जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय का?
नाही, त्या विषयावरती काही चर्चा झाली नाही. मात्र साहेबांनी सांगितलंय की आपण तुम्ही एकमेकांना मान सन्मान दिला पाहिजे. मान सन्मान देण्यासोबतच आपणही कसं वागतो काय करतो त्याच्यावर आपल्याला निर्बंध आणली पाहिजेत, अशा प्रकारच्या सूचना त्यांनी केलेल्या आहेत.
काही जुन्या कार्यकर्त्यांना काही जुन्या कार्यकर्त्यांना सोबत घ्या असंही
परवा काही
बिलकुल आपले जे माजी पदाधिकारी आहेत, काही उमेदवार होते, काही घरी बसलेले आहेत, तुमच्या आपसामध्ये पटत नाही, तुम्हाला आवडत नाही, असं करून चालणार नाही. कार्यकर्ता आपला आहे आणि तो कार्यकर्ता जर सोबत येत असेल तर त्या कार्यकर्त्याला आपण विश्वासाने सोबत घेतलं पाहिजे आणि त्याला विश्वास दिला पाहिजे की तुम्हाला पुढची वाटचाल एकमेकांना सोबत घेऊन करायची आहे.
दोन दोन
शिवाय जी रिझर्वेशन्स येणार आहेत, आरक्षण, त्या बाबतीमध्ये सुद्धा महिला आरक्षण असो की आणखीन कुठलं आरक्षण असो, त्या बाबतीत त्यांनी सूचना केलेल्या आहेत.
खळक अटॅक परवा पनवेलला झालाय, त्या दृष्टीने येत्या कालावधीमध्ये कार्यकर्त्यांनी कसं वागावं याबद्दल काही सांगितलंय का?
मला असं वाटतं की जिथे अन्याय असतो तिथे या गोष्टी घडत असतात, पण तुम्ही जर आरेला कार्य केलं नाही तर काय होणार नाही. तुम्ही आरे बोलत का कार्य होतं, त्याच्यामुळे तशा प्रकारच्या त्याच्याही काही सूचना आज केलेल्या आहेत.
दोन दोन वीस वर्षानंतर जर दोन भाऊ एकत्र येतात तर आपसात आपण भांडण केलं नाही पाहिजे असंही Raj Thackeray म्हणाले असं कळतं.
मला असं वाटतं की Raj Thackeray साहेबांनी आपल्या भावना त्या ठिकाणी बोलून दाखवलेल्या आहेत आणि त्या भावना तुमच्यापर्यंत आमच्या अगोदरच पोहोचलेल्या असल्या कारणाने तुम्ही त्या विषयावरती जे काही बोलले त्या बाबतीमध्ये तशा प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत.
मतदार याद्यांच्या संबंधी त्यांनी सूचना केलेल्या आहेत की जे दुबार मतदार होतात तेही महत्त्वाचं आहे. काही मतदार असतात नसतात, काही लोक इथं मतदान करतात, काही लोक इतर राज्यामध्ये जाऊन मतदान करतात, तर त्याच्यावरती लक्ष ठेवून आपल्याला जातीनिशी लक्ष करायला पाहिजेत. आणि म्हणूनच आपल्याला बी एल ए ते तेवढेच सक्षम केले पाहिजेत आणि जे काही गटाध्यक्ष त्या गटाध्यक्षांनी आपल्याला एकाच एक असा गटाध्यक्ष केला पाहिजे. Thank you.
Hindi में आप कहेंगे, जिस तरीके से आज पद अधिकारी की बैठक हुई, Raj Thackeray साहब ने संबोधित किया आज पदाधिकारी को, क्या सूचना दी, क्या मैसेज दिया?
नहीं, संगठनात्मक दृष्टिकोण के संग, संगठनात्मक दृष्टिकोण के हिसाब से उन्होंने आज पूरे अपने संगठन को मजबूत कैसे कर, करना है उसके बारे में सूचना की है और मुझे लगता है सभी हमारे पदाधिकारियों ने उसका समर्थन हाथ ऊपर करके दिया है.
क्या युति को लेकर बात हुई है? Raj Thackeray, uddhav thackeray साहब एक साथ आए हैं, इसको लेकर क्या कुछ चर्चा हुई?
युति को लेकर बात नहीं हुई, मगर उन्होंने ये जरूर कहा कि बीस साल के बाद और Raj Thackeray साहब और uddhav thackeray साहब एक मंच पे अगर आ सकते तो आपको भी सबको साथ लेके आगे बढ़ना है, सबको साथ लेके काम करना है, चाहे वो अपना जुना कार्यकर्ता हो या अपने साथ आने वाला कार्यकर्ता हो. Thank you.
तर मनसेच्या पदाधिकारी मेळाव्यानंतर Bala Nandgaonkar बोलत होते. नव्या पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या होतील असं या मेळाव्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे आणि त्याचबरोबर Raj Thackeray यांनी अनेक महत्त्वाच्या सूचना सुद्धा पदाधिकाऱ्यांना केलेल्या आहेत. निवडणूक येते आणि त्यामुळे आपापसामधले जे हेवे दावे आहेत, वाद आहेत ते मिटवा आणि सर्वांना एकत्रच घेऊन आपण पुढे चालूयात असं त्यांनी म्हटलेलं आहे. तसंच निवडणुकीला उत्तम प्रकारे सामोरं जाण्यासाठी काही सूचना सुद्धा केल्याचं बाळा नांदगावकरांनी सांगितलेलं आहे.
Zee twenty-four Taas.